नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय प्रतीक याबाबत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आणि सध्या महाराष्ट्र सरकारने देशी गाईला राज्यमाता म्हणून दर्जा दिलेला आहे, याविषयी सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला मित्रांनो. आता आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य प्रतीके. हे लक्षात ठेवायलाच पाहिजे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे शेकरू. महाराष्ट्राचे राज्य फूल आहे तामन किंवा जारूळ. महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे हरियाल, हिरवे कबूतर. महाराष्ट्राचा राज्य फुलपाखरू ब्लू मॉर्मन. महाराष्ट्राचे राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र राज्य कांदळवन वृक्ष पांढरी चिप्पी. राज्य मासा सिल्वर पापलेट. यानंतर आहे राज्यशस्त्र आहे दांडपट्टा. राज्य खेळ आहे कबड्डी. राज्यमाता आहे देशी गाय. राजभाषा मराठी. हे होते मित्रांनो महाराष्ट्र राज्य प्रतीके याबाबत थोडक्यात पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.